नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच आपल्याला कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी मालिका पाहायला मिळणार आहे. दरम्यान या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार झळकणार आणि त्यांच्या कोणकोणत्या भूमिका असणार तेच आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये अभिनेत्री गिरिजा प्रभू ही प्रमुख नायिका असणार आहे. तिचं नाव कावेरी असं असणार आहे. तर कावेरीच्या वडिलांची भूमिका अभिनेते वैभव मांगले साकारणार आहेत. तर कावेरीच्या मोठ्या बहिणीच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री अमृता माळवदकर ही दिसणार आहे. तर नायक म्हणून या मालिकेमध्ये आपल्याला मंदार जाधव हा दिसणार आहे. तो यश ही भूमिका साकारताना दिसतोय. तर यशच्या आईची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे सुकन्या मोने साकारणार आहेत. तर यशच्या मोठ्या भावाची भूमिका अभिनेता अमित खेडकर साकारणार आहे. याशिवाय साक्षी गांधी, साक्षी महाजन, भाग्यश्री पवार, नंदिनी वैद्य हे कलाकार या मालिकेमध्ये सहभूमिका साकारणार आहेत. ही मालिका प्रेम, नातेसंबंध आणि कौटुंबिक भावनांवर आधारित असून यात नवी जोडी आणि नव्या कथानकाची जादू पाहायला मिळणार आहे. ही मालिका अठ्ठावीस एप्रिलपासून स्टार प्रवाहवर सुरू होत आहे. मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू हे पुन्हा एकदा एकत्र येत असल्याने प्रचंड उत्सुकता आहे. जयदीप गौरीनंतर यश कावेरी ही जोडी प्रेक्षकांच्या मनात घर करू शकेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.